तर महिलांना तक्रारीसाठी अजितदादांकडून नंबर जारी करण्यात आलाय. 9209394917 या क्रमांकावर महिलांना तक्रार करता येणार आहे. महिला सुरक्षेबाबत पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्याचं उपमुख्यमंत्री AjitPawar म्हणाले. मुलींना तक्रार करण्यासाठी शक्ती बॉक्स ठेवण्यात येणार आहे. महिला महाविद्यालयांमध्ये मुलींसाठी तक्रार पेटी ठेवण्यात येणार आहे. तक्रार पेटीतील तक्रारींची 2 दिवसांच्या आत दखल घेतली जाईल अशी माहिती देखील उपमुख्यमंत्री AjitPawar यांनी दिली आहे.
सर्वसामान्य माणूस तक्रार करायला घाबरतो, कुठं आपल्याला उगीच काहीतरी लचाण मागं लागेल, त्याकरता हे शक्ती अभियान आणि शक्ती बॉक्स ही तक्रार पेटी आपण ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर एक शक्ती नंबर, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व 9209394917 या क्रमांकाची सेवा ही 24/7 सुरू ठेवण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्यावर फोन अथवा मेसेज करून तक्रार केल्यास सदर तक्रारीचं त्वरित निराकरण करण्याबाबत व त्यावर योग्य ती कारवाई करण्याबाबत दक्षता घेण्यात येणार आहे. तसेच संबंधितांची नावं पण गोपनीय ठेवण्यात येतील.
लोकशाही Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.